एक महत्त्वाची बातमी, देशमुखांनी बोलावलं म्हणून त्यांच्या घरी गेलो असं सांगितलेलं आहे. समित कदम यांचा देशमुखांवर पलटवार. देशमुखांनी बोलावलं म्हणून त्यांच्या घरी गेलो असं समित कदमनं म्हटलेलं आहे. नेमकं समित काय म्हणाला पाहुयात. तर समित कदम यांना देशमुखांवर पलटवार केलेला आहे, त्यांनी भाष्य केलेलं आहे.
त्यांनी बोलवल्याशिवाय मी
देशमुखांनी बोलावलं म्हणून त्यांच्या घरी गेलो असल्याचं त्यांनी म्हटलंय.
अनिल देशमुख साहेब नाही आहे. अनिल देशमुख साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला, त्यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो, त्यामध्ये अजिबात कुठलेही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही. आणि सातत्यानं जो विषय त्या ठिकाणी बोलला जातो की देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्याप्रमाणे मी गेलो किंवा बोललो, तर आदरणीय देवेंद्र फडणवीसांचा ह्या विषयाशी कोणताही संबंध दुरान्वय पण नाही आहे. आणि तीन वर्षांना हा विषय तुम्हाला सुचतोय, त्यानंतर तुम्हाला काय नरेटिव्ह सेट करायचा आहे, काय टार्गेट करायचं आहे हे तुम्हालाच माहिती. पण निश्चितरित्या ह्या विषयाशी फडणवीस साहेबांचा काही संबंध नाही आहे. आणि त्यांच्याकडं मी जाणं हा काय फार मोठा विषय मला वाटत नाही आहे की मी त्यांच्याकडे गेलो आणि त्याचं फुटेज त्यांच्याकडे असण्या.
तर आपण पाहिलेलं आहे समित कदम यांचा हा बाईट आपण पाहिलेला आहे. देशमुखांनी बोलावलं म्हणून त्यांच्या घरी गेलेलो आहे. या प्रकरणाशी देवेंद्र फडणवीसांचा दुरान्वय सुद्धा संबंध नसल्याचं समित देशमुखांनी म्हटलेलं आहे. अनिल देशमुखांनी समित देशमुख यांच्यावरून देवेंद्र फडणवीसांवर आरोप केलेले होते आणि या दोघांमध्ये वाद झाला होता आणि त्याच संदर्भात समित कदम यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.